स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहे चिकन. तर मी आता चिकनला बघा हळद आणि मीठ लावून ठेवलं आहे असं, म्हणजे तो आता पूर्ण मिक्स करायचं आहे. आणि कांदा आणि कोथिंबीर चिरून घेतला, एक छोटासा कांदा आणि कोथिंबीर चिरून घेतली. आणि कढई ठेवली तापायला मी. कढईमध्ये आपण तेल टाकायचं आता आणि चिकनची भाजी करायची. चला तर मग आता बघूया आपण पूर्ण रेसिपी कशी कशी काय काय करायची ते. तर पहिल्यांदा तेल टाकायचं. मी अशा 2 पळी तेल टाकलेलं आहे. कांदा परतून घ्यायचा आपल्याला त्यात आणि नंतर चिकन टाकायचं आहे. अजून थोडंसं टाकतो मी तेल. तेल आता आपलं चांगलं तापलेलं आहे. आपण आता त्यात कांदा टाकूया. व्हिडिओच्या नादात जरा तेल जरा जास्तच तापलं, करपलाय जरा आता कांदा. थोडीशी कोथिंबीर टाकतो. आता नाही टाकली तरी चालते, परत जरी टाकले तरी चालते. कांदा आणि कोथिंबीर थोडंसं परतून घ्यायचं, लालसर होईपर्यंत. मी कढई घेतली कारण की घरी एकटाच आहे मी आणि ती पातेल्यात मला अंदाज येणार नाही, त्यामुळं भाजी जास्त वगैरे होईल. आणि किती 60-70 रुपये, 70 रुपयाचं चिकन आणलं मी फक्त, तरी जास्तच होते माझ्यासाठी एकट्यासाठी, एकटाच आहे. आणि आता इंद्रायणी तांदळाचा भात पण लावायचा आहे. आणि कांदा लाल होते, आता चिकन टाकायचं. चिकन टाकून घेतो. हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं त्याला. आता ह्याचा थोडंसं पाणी टाकलं की आळणी रस्सा होतोय मग. हलवून घ्यायचं चांगलं आणि परत पाणी नाही टाकायचं. पाणी टाकल्यावर परत आधी चिकनला कसं पाणी असतं त्यामध्ये जास्त पाणी सुटतं, मागच्या वेळेस शिजवून घ्यायचं आणि ते लगेच उलटं चिकनला पाणी सुटतं जास्त, त्यामुळे शक्यतो पाणी टाकायचं नाही. फक्त हे झाकून ठेवलं तर ह्याला पाणी सुटतं आता.
चिकन आपलं अजून अर्ध पण कुक नाही झालेलं, तोपर्यंत बघा गॅस संपत आलाय, कसा आवाज येतोय. आता एक नवीन टास्क पडला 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 बंद. व्हिडिओने बघितलेलं असेल परवा दिवशी, टाकी आणून ठेवली गॅसची, त्यामुळे नशीब ती जोडतो आता. आता हे अर्ध कुक झालंय, अजून भात पण करायचं. आता मी तयारी करत होतो वाटणाची. कांदा चिरलाय, लसूण सोललाय, टोमॅटो टाकतो चिरून, त्यात कोथिंबीर टाकतो, थोडंसं खोबरं, मग वाटायचं ते. तर तोपर्यंत गॅस वाजत आलं, त्यामुळे आता आधी गॅस हे करतो मग ते करतो. चला पातेल्यात आपण आता इंद्रायणी तांदळाचा भात लावलेला आहे. पातेल्यातच लावलाय कारण की मी एकटाच ते कुकर एवढं मोठं कुकर लावता, त्यामुळं पातेल्यातच लावलाय. त्यात मीठ टाकलंय, तांदूळ आधी धुवून वगैरे घेतले, पाणी टाकलं, मीठ टाकलं, त्याला आता झाकून ठेवतो. आणि इकडे चिकन पण आपलं शिजत आलं. ते व्हिडिओमध्ये जरा दिसते जरा हे पण, आणि हळद पण कमी झाली, आणि ते कढईत असल्यामुळे असं ते हे दिसते पाणी पाणी जास्त जरा जास्त. हा एक कांदा मसाला, हे काश्मीरी लाल मिरची पावडर, हे आपलं गावाकडचं लाल मिरचीचीच पावडर आहे, ती तिखट आहे. हे धना मसाला, हे अलीकडचा आहे तो चिकन मसाला, आणि घरात थोडासा मालवणी मसाला होता फ्रीजमध्ये, तो पण घेतलेला आहे मी, तो पण टाकायचा आहे. चला आता भाजी करूया आपण. आता परत कढईत एक दीड पळी तेल घेतलेलं आहे, कारण आता भाजी करायची आपल्याला. तर दीड पळी तेल घेतले, त्यात जे आपण आता मग अशी आपण वाटण केलंय ते टाकायचं. गॅस थोडा कमी करतो कारण तेल तापलं चांगलं. तर हे वाटण टाकलेलं आहे त्यात मगाशी, ते आमचं जरा मिक्सर चालत नाही त्यामुळे ते वाटलं नाही बरोबर. कांदा टोमॅटो ते थोडं थोडं दिसतंय, पण ठीक आहे, कारण ते कांदा आणि हे असा एकदम सॉफ्ट होऊन जातो जास्त गरम ह्याच्यावरती परतल्यानंतर. टोमॅटो पण बघू शकता तुम्ही, टोमॅटो पण हे झालं आहे. आता त्यात आपल्याला हे जे सगळे मसाले आहेत ते टाकायचे. मसाला टाकून चांगलं परतून घ्यायचं त्याला, असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे.
आपलं सगळं हळद वगैरे ते टाकलं, त्यातच चटणी वगैरे ते सगळे टाकली, मसाले सगळे बाकीचे. त्यानंतर असं चांगलं परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. जरा कमी गॅस करायचा पण चांगलं परतून घ्यायचं, कारण जेवढा मसाला आपण चांगला भाजेल तेवढी भाजी टेस्ट लागते. आता हा जो मसाला झाला आहे त्यात जर तुम्ही चिकनचे पीस टाकले तरी सुक्कं पण होतं. आणि ह्यात जर आता आपण पाणी आणि चिकन टाकलं दोन्ही तर डायरेक्ट भाजी पण. जर तुम्हाला सुक्कं पण खायचं असेल तर हे असं पण थोडंसं मीठ टाका वाटलं असेल ते पण भारी लागतं मग असं खाल्ल्यानंतर. आपण ह्यामध्ये जे चिकनचं आणि जे पाणी होतं ते पाणी टाकलं आणि थोडा अजून मसाला अजून परतून घेतो. आता मसाला चांगला परतला आहे, आता मग चिकनचे पीस टाकायचे आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आणि हे जे आहे चिकनचं आहे तो आळणी रस्सा आहे, तर थोडंसं पाणी घालून परत त्याच्यावरती ठेवायचं, झाकून ठेवायचं. आणि ते पाणी गरम झालं की त्यात ओतायचं, म्हणजे आपली भाजी तयार आहे एकदम. कोथिंबीर थोडीशी टाकली की झालं भाजी तयार. मग घेऊया जेवायला. चला आता मी तेवढं पटकन तयार करतो आणि जेवायला घेतो. मग इथे भाजी आपली रेडी झालेली आहे. कोथिंबीर टाकून घेतली मी थोडीशी वरती. आता तरी पण आले मस्तपैकी. आणि मला तिखट भाजी आवडते त्यामुळे तिखटच केली जरा मी. तुम्हाला जर कमी तिखट लागत असेल तर थोडंसं मसाला वगैरे कमी टाका, त्यानंतर व्यवस्थित होईल. थोडंसं आता मीठ टाकायचं आहे, मीठ मागाशी टाकलेलं आहे, आता थोडंसंच टाकणार आहे मी, कारण आळणी करायच्या वेळेस आपण त्याला चिकनला मीठ आणि हळद लावून ठेवलं होतं, त्यामुळे मीठ थोडंसंच टाकणार आहे, जास्त नाही टाकायचं. जेव्हा जसं लागेल तसं घेता येतं परत. आणि तिखट <clears throat> तरी पण बघा कशी आपली तिखट एकदम कट असं वरती आलं आहे. मला अशी तिखट भाजी आवडते त्यामुळे जास्त टाकली मी जरा. तुम्हाला जर कमी पाहिजे असेल तर थोडंसं कमी टाकू शकता. आणि इकडं भात पण झाला आपला, बघा इंद्रायणी. थोडंसं पाणी टाकलं होतं मी, तेवढं आता पाणी आटलं की झालंच. मग मग घेतो जेवायला, या जेवायला. चला आता व्हिडिओ इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनला प्रेस करा, जसं की आपण नवीन व्हिडिओ टाकला की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येऊन जाईल. चला आता जेवायला घेतले बघा कसं गरम गरम एकदम इंद्रायणी भात, चिकनची भाजी, कांदा आणि लिंबू. चला आता जेवतो.